राजापुरीच्या टेकडीवर संभाजीराजांचा घोडा उभा होता. घोडा शृंगारलेला होता. सोन्याचा साज त्यावर चढवला होता. पायात सोन्याचा तोडा होता. उन्हात तो चकाकत होता. त्या धूम्रवर्णी श्यामकर्णी वारूवर संभाजीराजे मोठ्या ऐटीत मान ठोकून बसले होते. राजांनी शुभ्र वेश परिधान केला होता. डोईवर जिरेटोप होता. त्यावर मोतियाचा भरघोस तुरा होता. राजांनी मान वळवल्यावर तो तुरा इकडे तिकडे हलत होता. राजांनी छोटी दाढी राखली होती. चेहरा बेदरकार होता. राजांची दृष्टी एकटक त्या पाण्यातल्या जंजिऱ्यावर लागली होती. जंजिरे मेहरूब, सिद्दीचा अभेद्य दुर्ग. संभाजीराजे त्या दुर्गाची अभेद्यताच आज आजमावत होते. थोरल्या स्वामींपासून हा किल्ला अजिंक्यच राहिला होता. त्यांनी किल्ला घ्यायचे काय कमी प्रयत्न केले का? लायजी कोळ्यानंतर एकवार माळाही लावले त्या दुर्गावर, पण सैन्य घेऊन मोरोपंतच वेळेत पोहोचले नाहीत. त्यामुळे जंजिरा अभेद्यच राहिला. किल्ल्याचा पसारा खूप मोठा होता. ओहोटीलाही बेटाचा कातळ उघडा पडत नव्हता. नागिनीसारख्या सळसळणाऱ्या तटबंदीत एकोणीस बुलंद बुरुज होते. बुरुजांवर प्रचंड तोफा होत्या. ती कलाल बांगडी, ती चावरी, ती दौलत मैदान, ती फते लष्कर, एकापेक्षा एक बुलंद तोफा जंजिऱ्याचे रक्षण करावयास सुसज्ज होत्या. आणि किल्ल्यात बसला होता तो क्रूर कर्मा सिद्दी खैरत खान. कोणतेही राजकारण तो साधू देत नव्हता. जंजिऱ्यावरून तोफांची आतिषबाजी करत होता. बायका पोरे गुलाम म्हणून विकत होता. संभाजीराजांचे लोक सापडले की पोत्यात घालून समुद्रात बुडवत होता. संभाजीराजांच्या पलीकडे शहजादा अकबर एका हिमधवल वारूवर स्वार होऊन होता. मुघली शान त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. डोईवर निळ्या रंगाचा किमॉस त्याने चढवला होता. त्याच्या चेहऱ्यावर संभाजीराजांविषयीची कौतुक होते. त्याचीही नजर एकटक जंजिऱ्याकडे लागली होती. पद्मदुर्ग आणि जंजिऱ्याकडे दौलत खानाने आपले आरमार घुसवले होते. खाडीच्या बाजूने मायनाक भंडाऱ्याचा काफिला होता. भगव्या झेंड्याची रेलचेल दिसत होती. राजापुरीच्या किनाऱ्यावर संभाजीराजांचे सैन्य उभे होते. किनाऱ्यावरच्या तोफा जंजिऱ्याकडे कलल्या होत्या. दारुगोळा ठासून तोफेची बत्ती द्यावयाची वाट बघत होते. आता शंभूराजांच्या इशाऱ्याचा अवकाश होता. त्याला कारणही तसेच होते. kondaji farzand जंजिऱ्यात नोकरीच्या मिशाने घुसले होते आणि आज तो किल्ल्यातील दारूंचे कोठार उडवणार होते. जंजिऱ्याच्या बुरुजावर स्वतः सिद्दी खैरत खान उभा होता. मराठ्यांची एकूण तयारी बघून तो मनातून दबकून गेला होता. शेजारी त्याचा मसलतगार दिलावर खान उभा होता. इतकी तयारी करूनही मराठे अजून हल्ला का करत नाहीत याचा त्याला संशय आला होता. त्याच्या शेजारी त्याचा विश्वासू बंदा उभा होता. त्याला जवळ बोलावून दिलावर खानाने हळूच काहीतरी कानात सांगितले. बंदा कोर्निसात करून निघून गेला. दिलावर, क्या अजीब नजारा है. दरिया चीर कर ये मराठों का जहाजी बेड़ा जंजीरे पर हमला बोल रहा है. सिद्दीक खैरत खान म्हणाला, हाँ हुजूर, लेकिन घबराने की कोई बात नहीं. जंजीरे पर फतेह पाना आसान काम नहीं. नहीं दिलावर, किनारे पर भी मराठों ने पूरी ताकत लगा दी. शहजादा अकबर को साथ लेके संभाजी खुद मोर्चा लगा रहा है.
हमला मुकम्मल हो या ना हो, लेकिन मराठे अपनी ताकत बढ़ा रहे हैं. उनका इरादा साफ है, आज नहीं तो कल जजीरे पर फतेह पाना. हाँ हुजूर, ये सच है, लेकिन मुझे इस बात का शक है, इतनी तैयारी होते हुए भी मराठे अब तक हमला क्यों नहीं बोल रहे? इतक्यात किल्ल्यात आरडाओरडा सुरू झाला. दिलावरचा बंदा पळत येत होता. त्याच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. हुजूर, आपकी कहीं पर इस नाचीज ने नजर रखी और देखिए क्या हुआ. आपकी बात सच थी, वो मराठा नमकहराम निकला. सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे येणाऱ्या घोळक्याकडे गेले. दोरखंड करकचून बांधलेल्या कोंडाजींना घेऊन चार पाच हबशी येत होते. त्यांच्या मागे इतर बाजारबुणगे ओरडत ओरडत येत होते. कोंडाजी फर्जंदांना सिद्दीक खैरत खानापुढे नमवण्यात आले. दिलावर, ये क्या हो रहा है? खैरत खानाने विचारले. हुजूर, मेरा अंदेशा सही निकला. यह शख्स संभा का जासूस है. उस पर कड़ी नजर रखी गई थी. जंजीरे का बारूद खाना उड़ाने की हिम्मत रख यह जजीरे पर आया था. वही करामाते उसे गिरफ्तार किया गया है. अगर ये उसमें कामयाब हो जाता तो शायद हम सब और जजीरा आसमान में कभी का उड़ गया होता. इसकी ये मजाल. हाँ हुजूर, ये कोंडाजी फर्जंद है, सिवा का नेक और होनहार सरदार. बरसों पहले पन्हालगढ़ पर इसने इसी तरह फिसाद करके वो कब्जा किया था. दिलावर, ये कमबख्त की गर्दन उतार दी जाए. तात्काळ एक तेग बहादूर हबशी तेग पजरत पुढे आला. त्याच्यासमोर कोंडाजींना ओढवे उभे करण्यात आले. खैरत खानाच्या एका इशाऱ्यासरशी धारकराने आपले काम केले. कोंडाजींचे मस्तक जंजिराच्या शर्जा बुरुजावर गडगडत पडले. धडातून रक्ताचा ओहळ निघाला. काळ्या भिन्न हबशांचा जयघोष जंजिरात घुमू लागला. किल्ल्यातील दारूचे कोठार अजून कसे ओढायले नाही याचा ते विचार करीत होते. याचा ते विचार करत असतानाच हबशांचा जयघोष त्यांच्या कानावर पडला. संभाजीराजे काही बोलणार तोच त्यांना टेकडीच्या रोखाने एक घोडा वायुवेगाने येताना दिसला. राजांचा खास दूत राणोजी येत होता. घात झाला महाराज, घात झाला. काय राणोजी, काय झाले? घात झाला राज. जंजिराच्या तटावर कोंडाजी फर्जंदांचं मुंडकं भाल्याच्या फाळावर लावलेलं दिसतंय. म्हणजे कोंडाजी? होय महाराज, कोंडाजी गेलं. सिद्ध्यानं त्यांचं मुंडकं मारलं. काळाने डाव साधला तर, पण तुमचं बलिदान वाया जाणार नाही. कोंडाजी आम्ही जंजिरा घेणार. राणोजी, आमचा हुकूम पोचवा. दर्यामधल्या दौलत खानाला जंजिरावर हल्ला चढवायला सांगा. शिंग तुताऱ्या फुंका, ताशे नौबती झडू द्या. हे बोलत असतानाच संभाजीराजे घोड्यावरून उतरले. धावतच ते शे दोनशे कदमावरच्या तोफेपाशी आले. मशाल घेऊन एकजण उभा होता. त्याच्या हातातली मशाल राजांनी हिसकावून घेतली. ते ओरडले, संभाजीराजेंनी तोफेला बत्ती दिली. तोफेचा प्रचंड गडगडाट झाला. किनाऱ्यावरून तोफा उडू लागल्या, तशा जंजिरातूनही तोफा धडाडू लागल्या. तिकडे दौलत खानाच्या आरमारातून जंजिऱ्यावर तोफांची सरबत्ती सुरू झाली. वातावरण कोंदून गेले. सूर्यधुराच्या ढगात दिसेनासा झाला. मायनाक भंडाराने तेवढ्यात चार गुराबा खाडीतून पुढे काढल्या, पण त्यावरही जंजिऱ्यातून तोफांचा मारा झाला. एका विवक्षित वर्तुळाच्या आत शंभूराजांच्या आरमाराला प्रवेश नव्हता. किल्ल्यावरच्या त्या प्रचंड तोफा आग ओकत होत्या. राजांची फौज भाजून काढत होत्या. सूर्य मावळला तशी दोन्ही बाजूंची सरबत्ती थांबली. रात्री संभाजीराजांनी मोठ्या सरदारांना बोलावून घेतले. रघुनाथ, विसाजी रघुनाथ, गोविंदराव काथे, दौलतराव, मायनाक भंडारी असे मातबर लोक आले. संभाजीराजांनी सवाल फेकला, कोण घेतं जंजिरा? ही हबशी हिरवळ उखडलीच पाहिजे. कोण लावतंय माळा गडाला? महाराज, आम्ही लावू माळा किल्ल्याला. बेहत्तर आहे जीव गेला तरी, मात्र जगलो वाचलो तर अमात्यपद टाकाल आमच्या पदरात. दादाजी रघुनाथांनी विचारले. अवश्य दादाजी. जंजिरा घेणं आबासाहेबांनाही जमलं नाही. त्यांचे जे संकल्पित ते करणे आम्हास अगत्य. आपण जंजिरा घेतला तर स्वराज्याचे अमात्यपद देऊ. दादाजींच्या बरोबर चार हजार हशम द्या. जो गडाला माळा लावेल त्यास अर्धा शेर सोने किंवा चांदीची कडी मिळतील असे जाहीर करा. जंजिरा ताब्यात आलाच पाहिजे. दादाजी रघुनाथ मध्यरात्रीच निघाले. संगमेरी नावाच्या तीस चाळीस छोट्या होड्यांतून सावकाश वल्ली मारत लोक किल्ल्याकडे चालले. अंधार दाट होता. पहिल्या काही होड्या किल्ल्याच्या तटबंदीजवळ पोहोचल्या देखील. त्यात शिड्या होत्या. सात आठ शिड्या तटबंदीला लागल्या. होड्यांतून काही लोकांनी तटाशी लगट केली, काही वर चालले. इतक्यात बाकीच्याही होड्या आल्या. तटाला शिड्या लावू लागल्या. पन्नास साठ लोक आत शिड्यांवर होते. जंजिरा भोवते फत्ते होणार अशी चिन्हे दिसू लागली. इतक्यात आघात झाला. शिड्यांच्या टोकावर पोचलेल्या एकदोघांची मस्तका वेगळी कलेवर बोटीत कोसळली. त्यामुळे आणखी काहीजण शिडीवरून खाली पाण्यात पडले. तटावर सिद्धी जागा होता. हबशी बरकंदाजांनी, तिरंदाजांनी गोळ्यांचा, बाणांचा पाऊस पडावयास सुरुवात केली. दादाजींनी ओळखले, माघारीशिवाय आता पर्याय नाही. जंजिरा जागा होता. दादाजींनी ओरडून लोकांना माघार घेण्यास सांगितले. होड्या सपासप वल्ली मारत परत राजापुरीकडे जाऊ लागल्या. जंजिऱ्यावरून काळेकुट्ट हबशी पांढरे दात विचकत ओरडू लागले.